स्वागत आहे बाबुराव कारंडे ब्लॉकमध्ये. बघू शकता आता चारा एकदम भारी वाटला आहे, बघू शकता तुम्ही. आता मेंढर चारून आणले, हुंटरून आणले इकडं. चारा बघू शकता तुम्ही कसा आहे. हे बघा, एकदम रपाट्या चारा सापडलाय, बघू शकता तुम्ही. आजचा ब्लॉग एक नंबर बनणार आहे. प्रो अँड पक अँड बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा चारा आपला बघा, एकदम ब्रँड चारा आहे. थोडंसं आंबट ओलं आहे, त्यामुळे थोडंसं असं दिसतंय, नाही तर चारा बघा कसा चारा आहे. म्हणजे बघा कशाला टाकले तेव्हा कांद्याच्या पातीवर मिठाला टाकल्या आता, बघू शकता. इकडे चिकूवाडी पाहू शकता तुम्ही. हे बघा चिकूवाडी बघू शकता आमच्याकडे. तिकडे चिकूवाडी मेंढर बघा, बघा आपला बोकड्या काय करतो. इकडे उशी पाहू शकता. हे बघा इकडे मेंढर बघा काय चालत. शेळी बघा आपल्या किती जाते बघा. एकदम ब्रँड चारा सापडला आज. आजचा ब्लॉग एक नंबर भारी बनणार आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं आंबट ओलं आहे, थोडंसं दाबून द्यावं लागते ना, दाखल चिड दाखले. बघू शकता तुम्ही. हे पूर्ण ब्लॉग पूर्ण एंड तक बघा बाबांनो, एकदम भारी छान बनवणार आज. आज चारा बघू शकता तुम्ही. हे तर भावानो थोडंसं पुढं भेटू, पूर्ण एंड तक बघा ब्लॉग. तर बरं लांब राम भावानो. तर आता आलो इथं पुन्हा मस्त दादा मेंढरा जसं आजचा दिवस भारी गेला, कारण की आजचा भारी चारा गावला. इथं पण आता दुसऱ्या ठिकाणी आलो, पुरं भारी चारा गावला बघू शकता. पूर्ण निळा गरबात चारा गावला आहे, बघू शकता. भाताचा वावर आहे, बघू शकता. या पण डुबून गेला, बघू शकता तुम्ही. आता आलो घराजवळ, आता बघू शकता. या चारा पण भरपूर शकतो, भारी सापडलाय चारा पण बघू शकता. पूर्ण मोठं रान सापडलंय भाताचं आहे पूर्ण, बघू शकता. इथं ते बघू शकता, मिशनीने काढली भात बघू शकता तुम्ही. यावा बघू शकता, मेंढ्या पण एकदम टट झाल्या बघू शकता. पुरी क्वालिटी बघू शकता मेंढराची. हे बघा कसे मेंढ्या फुल्या टॉप. हे बघा बाया करा जाण्या हे ऊसात घातल्या मेंढ्या बघू शकता. हे बघ ऊस इथं, हे बघा. तिकडे आवाज ऐकतो का? ऊसात मेंढ्या घातल्या म्हणून ऊसामध्ये जाऊन गेले मेंढ्या बघू शकता. आवाज ऐकू शकता तुम्ही.
बघा ही ना मिळेल आता बघू शकता तुम्ही. बघू शकता हे बघा, बघू शकता. हे बघा, हे बघू शकता तान्या, हे बघू शकता एकदम बाहेर टॉपमध्ये चालला मीडिया बघू शकता. पलीकडे तिकडं भात आहे बघू शकता. हे बघा, हे बघू शकता. तर राम राम भावांनो, स्वागत आहे आपलं आता इथलं ब्लॉग बघल्याबद्दल. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, दोनशेपर्यंत लवकर करून द्या यार. दोनशेपर्यंत सुद्धा सबस्क्राईब करत नाही तर फटाफट सबस्क्राईब करा ना, शेअर करा ना. मेन ब्लॉगला पण बघू शकता आता. लाईक करा, सबस्क्राईब करा, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. पूर्ण पाहा.